राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: विसरवाडी वडसत्रा श्रावणी बोरचेक वाघदे ते राज्य सीमा हद्द रस्ता.
तसं आता रस्ता चांगला झाल्यामुळे शेतकऱ्यांना शेतामध्ये किंवा कुठे बाजारात येण्या जाण्यासाठी एकदम चांगला आहे. अगोदर तालुक्याकडे जाण्यासाठी आम्हाला उशीर व्हायचा, वाहने पण रस्ता नसता, वाहने पण कमी असायचे. मग आम्ही वेळेवर कुठे दवाखान्यात म्हणा की कुठे चांगल्या अर्जन्सी कामासाठी आम्हाला काय जाता येत नव्हतं. पण आता रस्ता चांगला झाल्यामुळे व्यवस्थित शेतकरी जाऊ शकतो शेतात वगैरे किंवा बाजारात, कुठेही तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे टायमावरती पोचतो बुवा.
आमलाड ते भुरीवेल रस्ता. रस्त्यांच्या या कामांमुळे आदिवासी पाडे आणि गावे बारमाही रस्त्यांनी जोडले गेले आहेत. त्यामुळे आदिवासी जनतेला रोजच्या गरजांसाठी आजूबाजूच्या गावांमध्ये ये-जा करणे शक्य होत आहे. नवापूर पिंपळनेर साक्री रस्ता येथे मोठ्या पुलाचे बांधकाम. गुजरात राज्याला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता असून येथे पुलाचे बांधकाम झाल्यामुळे महाराष्ट्र आणि गुजरात सीमेलगतच्या गावांमधील वाहतूक सुरळीत झाली आहे.
पहिले पूल नव्हतं, लय अडचण होती. मी पाऊस यायचं तर तिकडे थांबायचं, इकडे जाता येत नव्हतं. आता पूल बांधले तर आम्हाला एकदम गाडी योग्य चालतंय. पूल पण पाण्याखाली जात होता आणि जाता येत नव्हतं ना. चालले म्हणलं म्हणजे कोबी, भाजीपाला सर्व घेऊन सुरत जायचं, बडोदा जायचं, हे एकदम योग्य रस्ता झालेला आहे आमचा.
पुलामुळे अपघाताचा धोका नगण्य झाला आहे. तसेच व्यापारी वाहतुकीसाठीही या पुलाचा मोठा उपयोग होत आहे. नवापूर भूतबंगली नवागाव रस्ता येथे लहान पुलाचे बांधकाम. पुलाच्या कामामुळे पावसाळ्यातही या रस्त्यावरून होणारी वाहतूक सुरू राहत आहे.
ते पूल बांधले गेले, पहिले जुने होते ना, ते थोडं प्रॉब्लेम होतं का ते पाण्याचं पावसामध्ये थोडं आपण येण्या जाण्याचं पूर आले तर इकडे थांबायचे, तिकडे ते शेत आहे, तिकडे जायला रस्ता बंद होऊन जातात पावसाळ्यामध्ये. आणि आता जर दोन गाळ्याचं होतं पहिलं, ते आता तीन गाळ्याचे झाले. आता थोडं प्रॉब्लेम म्हणजे पाऊस जास्ती पण आला तरी थोडं ठीक आहे, चांगलं बनलं गेलं म्हणजे.
त्यामुळे परिसरातील लहान मोठ्या गावांमधील नागरिकांना शिक्षण, आरोग्य आदी सुविधांसाठी रोजचा प्रवास करणे शक्य होत आहे. ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली ही कामं झाली आहेत. जनतेच्या कल्याणासाठी, राज्याच्या विकासासाठी सदैव तत्पर भाजप महायुती सरकार.